नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टी व्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज तुम्हाला आपण एकतीस डिसेंबर रोजीचा धुळेचा मीना म्हैस बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत, बाजारातल्या म्हशी दाखवणार आहोत. आता जे शेतकऱ्यांनी इथून म्हशी खरेदी वगैरे केलेली आहे त्यासुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता इथून म्हशी सुरुवात होऊन जाते मित्रांनो, या गोट्यामध्ये म्हशी बघा. आणि इकडं मग मंडपाकडे पण म्हशी आहेत, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. हे बघा मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर मंडळी आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. कोण गावचे आपण?
चौगाव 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 गोटा.
चौगावचे आहे का? बरं, तर आपल्या चॅनलचे नेहमी व्हिडिओ बघता मित्रांनो. काय बाजार बघायला आले होते का?
बाजार बघायला.
कसा आहे आजचा बाजार वगैरे?
ठीक आहे.
चांगला आहे का बाजार? चालेल चालेल. तर मित्रांनो आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर होते. आता इकडे या म्हशी घेतलेल्या आहे मित्रांनो शेतकऱ्यांनी बघा. तर मित्रांनो इकडं व्यापारी ते आपल्याला म्हशी दाखवतात. तर मित्रांनो आता यांच्याकडं तीन म्हशी आहेत, मोठ्या म्हशी मित्रांनो, गिर जाफराबादीमध्ये एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो. आता सोडून दाखवत आहे आपल्याला, तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये पूर्ण.
चले है
तुम्हाला आपण पूर्ण मागून पुढून एक म्हैस दाखवणार आहोत. हे बघा, तर ही म्हशीची हाईट बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, एक नंबरची क्वालिटी आहे मित्रांनो. पूर्ण मार्केटला म्हशीनी पुढं एक नंबर क्वालिटी.
पूरी मार्केट में भैंस नहीं है इसकी जैसी।
कितने ब्यात की भाई है?
ये अभी दूसरा जनेंगी।
अभी दूसरा जानेगी.
हाँ,
क्या प्राइस लगा रहा है इसकी?
इसकी तीन लाख इक्यावन हजार.
तीन लाख इक्यावन हजार रुपये लगा रहे.
हाँ, दूध अट्ठाईस लीटर.
दूध कितना देगी ये? अट्ठाईस लिटर दूध देगी.
हाँ
तर मित्रांनो अठ्ठावीस लिटर दूध देणारी म्हैस आहे. एवढी जबरदस्त हाईट आहे मित्रांनो तिची, जबरदस्त आहे. गाभण आहे का भाई?
हाँ, ग्यावन अभी आठ दस दिन लेंगी जनने को.
और आठ दस दिन लेगी. तर मित्रांनो आठ दस आठ ते दहा दिवसाचा टाईम आहे तिला. मोठी म्हैस आहे मित्रांनो, गिर जाफराबादीमध्ये.
बघा मॉडल,
मोठा बघा, हे बघा शिंग वगैरे, पगडे वगैरे, डोकं वगैरे बघा तुम्ही तिचं, एकदम मोठी म्हैस आहे.
मेरे से भी हाइट में ज्यादा हो.
किसी ने मांगी क्या भैया?
हैं, बिक गई हो तीन ग्यारह की.
बिक तीन ग्यारह की बिक गई क्या?
हाँ, बोलने के तीन इक्यावन है, तीन लाख ग्यारह की बिक गई.
तीन ग्यारह की बिक गई क्या?
हाँ,
जी जी, खेचो खेचो. तर मित्रांनो हिची विक्री झालेली आहे.
और दो है.
जबरदस्त क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. इथं मीना बाजारामध्ये गोठा आहे मित्रांनो, त्या गोठ्यामध्ये या म्हशी होत्या. तीन म्हशी आहेत. ही एक आहे, हे पण विकी का भैया?
हाँ.
असं आहे का? काय भाव आहे? असं आहे का? हे बघा मित्रांनो म्हैस बघा, जबरदस्त क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो. ये भी गाभन है क्या भैया?
हाँ ये भी गाभन है।
अरे वाह, ये क्या प्राइस में गई भैया?
ये दो लाख अस्सी हजार.
हे दो अस्सी में गई.
हाँ
तर ही म्हैस बघा मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी सर्व. आता हे दोन ऐंशी मध्ये दिलेली आहे त्यांनी एका शेतकऱ्यांना. या बघा म्हशी.
इसका चौबीस लीटर के दूध का वो है पहले का, अब ये दूसरा जने.
पहिले में चोवीस लिटर, बरोबर.
हाँ
तर मित्रांनो पहिले आता त्यांनी चोवीस लिटर दूध दिलेलं होतं.
अभी दूसरा जने ही है.
अभी ये दूसरा जनेगी, बरोबर. घुमवलं. ये भी दूसरे में थी क्या?
हाँ अभी ये भी दूसरे में ही है.
ये भी दूसरे में. जवानी का माल खेचो. तर मित्रांनो जवानीचा माल आहे म्हशी बघा तुम्ही, काय मोठ्या म्हशी जबरदस्त. या मित्रांनो मार्केटला त्यांनी उभ्याच केलेल्या आणि इकडं गोठ्यामध्येच होत्या त्या म्हशी. आता जे नेहमीचे कस्टमर असतात मित्रांनो त्यांना या त्यांच्याकडे या म्हशी जातात.
आराम से है.
बघा मित्रांनो म्हशी बघा, म्हैस एक नंबरची क्वालिटी.
भगा इसको भी.
इसको कितना दिन बाकी है भैया?
ये भी आठ दस दिन लेगी जनने को अभी.
और आठ दस दिन लेगी.
हाँ
क्या बोला इसका?
इसका ढाई लाख है.
ढाई लाख बोलने की.
हाँ
तर मित्रांनो याचे अडीच लाख सांगायची किंमत आहे. हाँ हाँ, हमेशा ऐसी क्वालिटी लाते क्या भैया?
अपने पास ऐसी क्वालिटी का भैंसा आता, छोटा भैंसा आता ही नहीं अपना.
क्या नाम भैया अपना?
मेरा नाम राहिल.
राहिल भाई.
हाँ मेरा एक उनासी बहत्तर छियानवे अट्ठावन चौरानवे.
नंबर बोलो तुम्हारा. हम्म हम्म अगर किसी किसान को ऐसी बड़ी भैंस लानी तो ला देंगे, मंगवा भी देंगे.
हाँ अपन ला देंगे, कोई भी कॉल करे अपने को,
जी जी. तर मित्रांनो बघा म्हशी बघा.
घर पे भी पहुंचा के देंगे उसको, यहाँ आने का यहाँ भी दे देंगे अपन.
तर बघा मित्रांनो ते घरी सुद्धा पाठवून देणार आहे म्हशी. जर तुम्हाला इथं यायचं असेल तर इथं येऊन तुम्ही म्हशी
अपना माल ऊपर का जंगल का पोरबंदर से माल आता अपना.
पोरबंदर का बडी बडी भैंस लाते आपण.
हाँ
जी. बघा मित्रांनो म्हशी यार, आता या म्हशींना त्यांनी तेल वगैरे लावलं असतं, धुतल्या असत्या तर चमकल्या असत्या मित्रांनो या बाजारामध्ये.
छोटा माल रहता ही नहीं अपने पास.
एक नंबर क्वालिटी आणि क्वालिटीची म्हैस कधी विकली जाते मित्रांनो लवकर. त्यांनी बाजारात उभेच केलेले नाही मित्रांनो या म्हशी, इकडचं इकडं बाहेर.
तीनों नासिक को बेचे जाए ले, नासिक गए ले.
तीनों नाशिक.
ये दो तीन ग्यारह की दिए ले, ये दो अस्सी की दिए ले, ये ढाई की दिए ले.
बर, हाँ हाँ, एक ढाई की दी है.
हाँ
सब सब बड़ी भैंस है, बीस लीटर के ऊपर वाली भैंस है क्या?
सब बीस के ऊपर वाली, अपने पास बीस के नीचे का माल ही नहीं आता.
जी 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 चलेगा भैया.
हाँ जिसको भी लेने का अपने पास आने का.
तर मित्रांनो जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या राहिल्या तर ब- त्याचा नंबर दिलेला आहे, तर तसं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हम्म.
तर मित्रांनो बाजार वगैरे बघा तुम्ही, आता फुल असा आजचा बाजार भरलेला आहे. खूप म्हशी मित्रांनो बाजारामध्ये. आता इकडचे जे व्यापारी काही आग्रा साईडचे व्यापारी मित्रांनो हे, अं, सहसा ते म्हशीची तर किंमत सांगत नाही आणि जरी सांगतील मित्रांनो तर मग किंमत मित्रांनो वाढून चढून किंमत वगैरे ती सांगितली जाते. त्यामुळे आपण कसं आहे, तुम्हाला एक बाजार फिरून एक दाखवून देतो की कशा क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे, कसा बाजार वगैरे भरलेला आहे. म्हशी बघा मित्रांनो, टोटल तुम्हाला इथं जाफराबादी जातीच्याच म्हशी बघायला भेटणार आहे. फुलाचा बाजार भरलेला आहे मित्रांनो आजचा. आता कसं आहे, आता बाजार आलेले आहे मित्रांनो तेजीमध्ये. मागं बाजार पडले होते म्हशीचे बाजार, आता परत तेजी पकडलेली. आता बघा मित्रांनो म्हशी खूप मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या असतात मित्रांनो इकडे बाजारामध्ये. एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी असतात. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या राहिल्या तर मंगळवारचा बाजार असतो, तालुका जिल्हा धुळे आहे. जे बाहेरचे येणारे मित्रांनो त्यांच्यासाठी सांगतोय, मुंबई आग्रा हायवेला पारोडा चौफुली लागते मित्रांनो. पारोड्या चौफुलीपासून सरळ रस्ता मार्केटला येतो मित्रांनो. आता इकडं पण काही म्हशी आहेत, त्या पण आपण तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो म्हशी कोणती पाडी में, ये वाली पाडी में.
हाँ, क्या हुआ?
तर मित्रांनो नसल मुरा आहे का भाई?
मोटा मोटा
मुरा आहे. तर मी मित्रांनो मुरा जातीची आहे बघा.
आपने भी खरीद।
क्या बोल रहे इसके?
इसके एक लाख बीस हजार रुपए भाई। झोटी है हरियाणा की।
एक बीस. हरियाणा की जोटी है हे मुर्रा नसल.
हाँ झोटी है, मुर्रा नस्ल की है।
तर मित्रांनो मुरा जातीची हरियाणाची जोटी
एक लाख बीस हजार।
एक लाख बीस हजार बोल रहे क्या?
हाँ पानी
क्या जनी क्या भैया का बने
जनी है, जनी परसों की जनी खाली हुई है भैया।
कितना दूध है अभी?
दूध अभी बारह लीटर चालू है।
अभी बारह लीटर दूध चालू है.
हाँ पानी घुमा घुमा।
क्या नाम भैया?
छोटू
छोटे भाई, नंबर है तुम्हारा?
हैं इक्यासी छब्बीस छत्तीस छिहत्तर छियासी।
नंबर बोलो. हमेशा भैंस लाते क्या?
हमेशा हमेशा।
चलो आगे वाले की. तर मित्रांनो नेहमी म्हशी आणत असतात, मुरा जातीची आहे. फर्स्ट में नहीं, फर्स्ट में क्या?
बारह बारह लीटर है।
पहिले में क्या?
मैं दूसरा दूसरा पानी है चालू है।
दुसरा में क्या? तर मित्रांनो आपण तुम्हाला नंबर दिलेला आहे त्यांचा, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करा. इकडं पण काही म्हशी आहेत मित्रांनो व्यापाऱ्यांच्या. तर मित्रांनो म्हशी बघा तुम्ही, आता मोठा बाजार आहे हा. म्हैस बघा मित्रांनो.
क्या बोला भैया? अपनी क्या भैंस?
हाँ, अपनी.
क्या बोला कीमत?
दो बीस.
दो बीस बोल रहे हैं क्या?
हाँ, ओ लगा घुमा के घुमा के लगा इसको. अभी दूसरे पेड़ की पाड़ी है.
दूसरे पेट की पाड़ी है क्या?
हाँ.
बहुत बढ़िया. तर म्हैस दो बीस बोल रहे हैं क्या? म्हैस बघा मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची म्हैस आहे, मोठी म्हैस आहे. कौन है क्या भैया?
गावन है, गावन है.
कितने दिन बाकी है अभी इसको?
अभी पाँच छह दिन लेंगी वो अभी.
क्या नाम अपना?
अब मेरा रोज.
नंबर है हमारे पास?
हाँ, नंबर है ना, nine nine one six one one seven three six three.
तर मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही आता, जबरदस्त क्वालिटीची म्हैस आहे. आता इकडं सर्व मित्रांनो या आग्रा साईडचे कडचे या व्यापारी व्या आपला व्यापारी आहेत मित्रांनो हे. अं, आता कसं आहे, इथं चढून वगैरे किंमत मला किंमत वगैरे सांगितली जाते. चढून अं, तुम्हाला इथं किंमत वगैरे सांगितली जाते मित्रांनो. काही काही व्यवस्थित किंमत सांगतात, तर काही काही फेकाफेकी किमती सांगतात. जे आहे इथलं बाजारचं तुम्हाला आपण स्पष्ट सांगतोय. काही व्यापारी खरं इमानदारीने किंमत सांगतात मित्रांनो, मग काही फेकाफेकी किमती सांगतात किंवा काही आपल्याला किंमत विचारली तरी काही व्यापारी आपल्याला इथं किंमत सांगत नाही. त्यामुळे आपण तुम्हाला जास्त करून अं, बाजार फिरून दाखवून देतो. बाजार वगैरे बघून घ्या. आजचा तुम्हाला व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.